चला तर मंडळी, आज आपण बनवतोय हेल्दी नाश्ता. नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला इथे पालं आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, कढीपत्ता, मीठ, जिरे आणि कोथिंबीर वाटण तयार करण्यासाठी. त्याचबरोबर इथे एक कप आपण मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तर हेल्दी नाश्ता म्हटल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल. त्याचबरोबर एक वाटी आपण इथे छोट्या वाटीने पोहे भिजवून घेतले. एक वाटी आपल्याला इथे बेसन पीठ लागणार आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ. तर पाहू शकता तुम्ही, आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. हे साहित्य अशा प्रकारे घ्यायचं म्हणजे काय, कुठलीही भाजणी न करता यापासून तुम्ही थालीपीठ बनवू शकता. तर आता सर्वात पहिले आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी आपल्याला इथे बारीक रवा लागणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला हा नाश्ता बनवण्यासाठी काही लागणार नाही. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला हे सगळे जिन्नस बारीक करून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला मी यामध्ये आता इथे एक गोष्ट मी घेतली नाही, मिरची इथे तुम्ही बारीक करायला घेऊ शकता, पण मी मिरची कट करून घालणार आहे, कारण मी माझ्या मुलासाठी बनवते, तर त्याला तिखट जास्त चालत नाही, त्यामुळे मग तो मिरची काढून आरामात हे थालीपीठ खाऊ शकतो. तर इथे पहा, मटकी घालून हे सगळं फिरवून घेतलं, जाडसर तयार झालेलं आहे. आता यामध्ये पहा, एक वाटी भिजवून घेतलेले पोहेसुद्धा घालून घ्यायचे आहे. त्यामधलं मी एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी घेतलेला बारीक रवा, त्याचबरोबर हे एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल त्याचासुद्धा थोडासा तुम्ही वापर इथे करू शकता. आता हे असंच न फिरवता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून हे हलवून घ्यायचं आहे आपल्याला सुरुवातीला, आणि त्यानंतर मिक्सरला स्मूथ प्युरी याची तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही असंच फिरवलं तर ते व्यवस्थित मिक्स होणार नाही आणि बाइंडिंगसुद्धा छान येत नाही आणि मिक्सरचं भांडंसुद्धा अडकू शकतं. त्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच अशा पद्धतीने चमच्याने हे सगळं मिक्स करून पाणी घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता इथे आणखीन थोडंसं पाणी घातलं कारण आपल्याला पातळ थालीपीठ बनवायचे आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर स्मूथ इथे प्युरी तयार करून घेतलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. यामध्ये मठसुद्धा चांगल्या प्रकारे मॅश झाले म्हणजे बारीक झालेले आहेत. आता हे एखाद्या भांड्यामध्ये प म्हणजे टाकून घ्या. तर आता इथे मी हे सर्व बॅटर ह्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. तर आपल्याला पाणी लागणारच आहे, तर म्हटलं आता हे मिक्सरचं भांडं थोडंसं खंगळून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. तर मीठ वगैरे आपण घातलेलं आहे, त्यामुळे वरतून काहीच घालायचं नाही, पण फक्त आपण मिरची घातलेली नाही, ती मिरची इथे आपल्याला घालायची आहे.
तर मी अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेली आहे मिरची आणि ती यामध्ये घातली. तर तसं म्हटलं तर बारीक केलेल्या मिरचीचीच चव छान लागते, पण आता लेकरांना खाता यावं, आपणही खाता आपणही खाऊ शकतो आणि लेकरंही खाऊ शकतात, अशा पद्धतीने दोन्ही आपल्याला बघायचं असतं. थोडीशी हळद घातली आणि असं पातळसर बेटर याचं तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप दाटसर ठेवायचं नाही, नाहीतर त्याला व्यवस्थित जाळी येणार नाही. तर आता इथे पातळ ठेवलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती पॅन ठेवायचा, पॅन चांगला गरम करायचा, त्याला तेल लावून घ्यायचं. सुरुवातीच्या याला चांगलं तेलाने ग्रीस करायचं, म्हणजे आपलं हे जाळीदार थालीपीठ याला चिकटणार नाही. तर सगळीकडून एकसारखं मस्त चोपडा चटचटीत इथे पॅन करून घेतलेला आहे. शक्यतो पॅन असल्यास पॅनला जास्त चिटकत नाही, पण सुरुवातीचं तरी चिकटतं. त्यामुळे सुरुवातीला जर व्यवस्थित आपण इथे तेल लावून घेतलं तर मग मात्र चिटकत नाही. अशा पद्धतीने पातळ टाकून घ्यायचं आहे. पळीचा कशाचाही तुम्ही वापर करू शकता, पण डायरेक्ट वतायचं नाही. डायरेक्ट सारण वतल्याने जाडसर होतात. तर असं वतून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आता आपण याला कडीने तेल सोडून घेणार आहोत. जाळी तुम्ही पाहू शकता लगेच किती सुंदर जाळी पडायला लागलेली आहे. खरंच खूप छान असे जाळीदार मस्त आपले मटकीचे हेल्दी थालीपीठ इथे तयार होतात. आणि तुम्ही पाहिलेलं आहे की किती सोप्या पद्धतीने मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही बनवून देऊ शकता. तर पहा, सुरुवातीचं थोडंसं चिकटल्यासारखं होतं, पण अगदी आपण सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल सोडलेलं असल्यामुळे छान पलटता सुद्धा येतं. तर पाहू शकता आपल्या थालीपीठाला किती सुंदर जाळी आलेली आहे. आता दोन्ही बाजूने छान असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही इथे भाजू शकता, पण कच्चं राहणार नाही इथपर्यंत आपल्याला हे थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे. छान भाजल्यानंतर अशाच प्रकारे आपण सर्व थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर पाहू शकता दोन्ही साईड खूप छान अशा भाजलेल्या आहेत. आणि आता अशाच पद्धतीने आपण सांगितल्याप्रमाणे सगळे थालीपीठ बनवून घेणार आहोत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये सहा ते सात थालीपीठ तयार होतात पातळ. तर तुम्ही तीन तीन लोकांचा नाश्ता यामध्ये आरामशीर होतो. आता याच पद्धतीने आपण दुसरंसुद्धा टाकून घेतोय. टाकून घ्यायला खूप सोपं आहे आणि जाळी पकडण्यासाठी थोडंसं आपल्याला असं पसरून टाकायचं, म्हणजे पटकन जाळी पडते त्याला. कुठलंही थालीपीठ किंवा धिरडं तुम्ही बनवत असाल तर टाकताना थोडंसं असं पसरून टाका, जेणेकरून त्याला जाळी छान सुटते. सेम पद्धतीने साईडने तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे उलटताना कडा पटकन मोकळ्या होतात.
तर आता इथे पहा, आपण दोन्ही थालीपीठ बनवून घेतले. याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. मस्त छान असे मऊ लुसलुशीत आपले थालीपीठ तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला खात्री करून घ्या तुम्ही सबस्क्राईब केलं की नाही. आणि चला हा व्हिडिओ एक जणाला तरी शेअर करा. चला तर यासोबत खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार आहे. व्हिडिओ आवडलाच असेल आशा करते. धन्यवाद.